नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी भूगोल विषयाचे प्रकरण चौथे हवेचा दाब स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, कारणे द्या. 1. हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. उत्तर 1. हवेत धुलीकण, बाष्प, जडवायू इत्यादी घटक असतात. हवेतील या घटकाचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. 2. भूपृष्ठापासून जसजसे उंचावर जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा विरळ होत जाते व त्यामुळे हवेचा दाबही कमी होतो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार कमी होत जातो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ह्या प्रश्नाचे उत्तर व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा. तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? पुढीलप्रमाणे हवेच्या दाबावर तापमानाचा परिणाम होतो. प्रश्न क्रमांक 2, उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? येथे ह्या प्रश्नाचे तुम्हाला मी व्यवस्थितरित्या उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द वापरा. 1. हवा उंच गेल्यावर विरळ होते. 2. हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. 3. पृथ्वीवर हवेचा असमान दाब आहे. 4. 5 अंश उत्तर व 5 अंश दक्षिण अक्षवृत्तादरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.